नाश्त्यासाठी कधी पिझ्झा खाण्याचा विचार तुम्ही केलाय का? न्यूट्रिशनिस्ट चेल्सी आमेर यांनी याबद्दल केलेल्या रिसर्चमध्ये एक आश्चर्यकारक गोष्ट समोर आली आहे. त्यांना असं आढळलंय की दुधासोबत खाल्ल्या जाणाऱ्या सिरियलपेक्षा पिझ्झा हा अधिक पोषक आहे. कसं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी तृणधान्यांमध्ये कर्बोदकं असली तरी फायबर आणि प्रथिने नसतात आणि या तुलनेत पिझ्झा हा चीझी ट्विस्टने बनवलेला असतो. हो, चीज, कारण चीजमध्ये प्रोटीन खूप जास्त प्रमाणात असतं आणि त्यामुळे तुम्हाला सकाळ सकाळी खूप उत्साही वाटतं. तर पुढच्या वेळेला जेव्हा तुम्ही एक वाटी सिरियल आणि एक पिझ्झाचा स्लाइस यामध्ये काय खायचं या कन्फ्युजनमध्ये असाल तर तुमच्या सकाळची सुरुवात चविष्ट करण्यासाठी चीझी पिझ्झा हा अधिक समाधानकारक पर्याय असू शकतो. कोणाला माहीत होतं की नाश्तासुद्धा इतका स्वादिष्ट असू शकतो? हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी फॉलो करा Jabari Khabari.